नमस्कार मंडळी, जर तुमच्याही घरामध्ये हे 9 किडे दिसले किंवा येत असतील तर समजून घ्या की तुमचं नशीब चमकणार आहे. मंडळी, तुमचे भाग्य चमकणार आहे. ज्याही घरामध्ये किंवा घराच्या आसपास हे जीवजंतू येऊन राहतात किंवा ज्या घराच्या आसपास आजूबाजूला हे जीवजंतू राहतात त्या घरामध्ये सुखसंपत्ती, सुखसमृद्धी येते आणि 9 प्रकारचे हे किडे किंवा जीवजंतू खूपच शुभ मानले जातात. आता जर तुमच्याही घरामध्ये हे जीवजंतू येऊन राहत असतील तर तुम्ही समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. लवकरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. त्याचप्रमाणे आणि ज्या घरावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये, त्या घराच्या आसपास हे 9 किडे किंवा हे जीवजंतू आहेत हे अवश्य आढळतात, अवश्य दिसतात. या सर्व जीवजंतूंचं घरामध्ये येणंच खूप शुभ मानले जाते. यासाठी या जीवजंतूंची ओळख असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जाणून बुजून जर तुम्ही यांना कष्ट दिले किंवा तुमच्या हातून एखादी चूक घडली किंवा तुम्ही यांना मारले, तुम्ही यांना घरातून काढून टाकले, पळवून लावले, तर असं केल्याने काय होतं की माता लक्ष्मी तुमच्यावरती क्रोधित होते आणि या कारणामुळे तुम्हाला जीवनामध्ये भरपूर अशा अडचणींचा सामना करावा लागेल. तर यासाठी तुम्हाला यांची ओळख असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे कोणते 9 जीवजंतू आहेत ते आपण जाणून घेऊया आणि आपल्या ह्या जीवनामध्ये तुमच्या भाग्याचा उदय होईल हे नक्कीच. कोणत्या 9 प्रकारचे किडे किंवा जीवजंतू घरात आल्याने श्रीमंती येते ते आपण पाहूया. नंबर 1, जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या छतावरती घुबड येऊन बसत असेल तर हे खूपच शुभ संकेत मानले आहे. तर यासाठी असे मानले जाते की माता लक्ष्मीचा सर्वात आवडता प्रिय पक्षी घुबड आहे आणि हे घुबड जर तुमच्या घराच्या छतावरती येऊन बसत असेल तर धनसमृद्धी, धनसंपत्ती आणि धनामध्ये वाढ होण्याचा एक शुभ संकेत मानला जातो. त्याचबरोबर याचाच अर्थ असाही होता की तुम्हाला जीवनामध्ये धन प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये लवकरच विराजमान होणार आहे. त्याचप्रमाणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप दिवसापासून थांबलेली तुमची जे काही कामं असतील किंवा पैसे असतील ते लवकरच तुम्हाला मिळणार आहे, ते लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे. नंबर 2, रंगबेरंगी फुलपाखरू हे देखील आपल्यासोबत शुभ संकेत घेऊन फिरतात. त्याचप्रमाणे रंगबेरंगी फुलपाखरू जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या छतावरती आसपास भटकत असेल किंवा तुम्हाला घरामध्ये वारंवार दिसत असेल किंवा खूपच मनमोहक आणि सुंदर हे फुलपाखरू जर तुम्हाला दिसायला असेल तर तुम्ही समजून घ्या की तुमच्याही जीवनामध्ये रंगीबेरंगी अशीच रंगबेरंगी सुखसमृद्धी येणार आहे. फुलपाखरू घरामध्ये आल्याने घरामध्ये शांती टिकून राहते, शांतता टिकून राहते. त्याचप्रमाणे फुलपाखरू घराच्या आसपास जरी भटकले तरीही ते खूप शुभ मानले जाते आणि वास्तुशास्त्रानुसार यामध्ये खूप विस्ताराने सांगितले आहे की ज्या घरामध्ये हे रंगबेरंगी फुलपाखरू भटकते किंवा ज्या घराच्या आसपास भटकते त्या घरामध्ये धनसंपत्ती सुखसमृद्धीची वर्षा होते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. तर यासाठी तुम्ही समजून घ्या की घराच्या आसपास जर हे फुलपाखरू भटकले तर तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहे आणि वाईट दिवस लवकरच जाणार आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीसोबत कुबेर महाराजांची देखील कृपा तुमच्यावरती होणार आहे आणि धनसंबंधी तुमचे जेवढेही कार्य थांबलेले असतील तेवढे कार्य तुमचे लवकरात लवकर सफल होणार आहे. तर नंबर 3, चिचुंदरी. ही तर तुम्ही सर्वांनी खूप वेळा पाहिली असेल. चिचुंदरी ही जास्त करून रात्रीच्या वेळी बाहेर निघते, दिवसाही लपून बसते, उंदराप्रमाणेच दिसायला, पण जास्त वेळ म्हणाल तर रात्रीच्या वेळी बाहेर पडते, थोडीशी लांब असते. घरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर प्रवेश केला किंवा ही तुम्हाला दिसली तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये लवकरच किंवा ही चिचुंदरी जर घरामध्ये रोजच येत असेल तर समजून घ्या की तुमच्या जीवनामध्ये अशी कोणतीच ताकद नाही जी तुमचं नशीब किंवा भाग्य बदलण्यापासून रोखू शकत नाही. चिचुंदरीचा घरामध्ये होणारा प्रवेश या गोष्टींचा संकेत आहे की माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. लक्ष्मीची भरपूर अशी कृपा तुमच्यावरती लवकरच होणार आहे. अफाट अशी सफलता तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर हीच चिचुंदरी जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या भोवती चारही बाजूने चक्कर लावत असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूपच प्रगती आणि अफाट अशी सफलता लवकरच मिळणार आहे. तसे पाहिले तर ही चिचुंदरी कोणत्याही व्यक्तीच्या अवतीभोवती फिरत नाही, पण चुकून फिरलीस तर त्या व्यक्तीची जीवनामध्ये अपार अशी प्रगती होते. कमी दिवसामध्ये, कमी प्रयत्नामध्ये लवकरच ती व्यक्ती सफल होते. नंबर 4, जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या छतावरती पोपट दिसला किंवा पोपट बसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. तर हिरव्या रंगाचा हा पोपट शास्त्रानुसार पोपट पक्षी दिसणे असे मानले जाते की कोणत्याही कामामध्ये लवकरच तुम्हाला सफलता प्राप्त होणार आहे. तुमची अडकलेली कामे, थांबलेली कामे किंवा तुम्ही जे काम करणार आहे त्यामध्ये तुम्हाला लवकरच सफलता किंवा प्रगती प्राप्त होणार आहे.
नंबर 5, पाल. तसं जर पाहिलं मंडळी तर पाल आपल्या घरामध्ये असतेच, ती देखील खूप शुभ मानले जाते आणि ही देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. काही लोक पालीला घाबरतात, घरामध्ये ठेवणं पसंत करत नाहीत, बघणं देखील पसंत करत नाहीत आणि काही व्यक्ती तर पालीला मारून टाकतात. तुम्ही जर पाहिले तर घरामध्ये पाल असणे हे खूप शुभ असं प्रतीक मानलं जातं आणि जर तुम्हाला एकाच वेळी भरपूर असे पाल दिसल्या तर हा एक खूप मोठा शुभ संकेत मानला जातो. जिथे कुठे पाल जास्त प्रमाणामध्ये एकाच वेळी जर जास्त तुम्हाला पाल दिसल्या तर लवकर तुमच्या घरातील दरिद्रता संपणार आहे, लवकरच तुम्ही श्रीमंत होणार आहात. त्याचप्रमाणे विष्णू पुराणनुसार असं मानलं जातं की तुम्ही जर पूजा करत असाल आणि पूजा करत असताना तुमच्या अवतीभोवती जर तुम्हाला पाल आढळली किंवा दिसली तर हा एक खूप मोठा शुभ संकेत मानला जातो. त्याचप्रमाणे तुम्हाला एखादी पाल अशी दिसली की जी शेपूट कापलेली आहे, म्हणजे तिला शेपूटच नाहीये, अशी पाल जर तुम्हाला दिसली की समजून घ्या आता तुमचं जीवन बदलणार आहे. तुमच्या भावी जीवनामध्ये जेवढ्या अडचणी असतील तेवढ्या आता राहणार नाहीत, सर्व अडचणी संपणार आहे, अडचणी काही राहणार नाहीत आणि माता लक्ष्मीचा तुमच्या घरावरती सदैव आशीर्वाद राहील. सोबतच कुबेर महाराजांची कृपा देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि माता लक्ष्मीचे सदैव आशीर्वाद तुमच्यावरती राहील. आगमन देखील तुमच्या घरामध्ये लवकरच होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून.